श्री स्वामी समर्थ. तर आज होती नागपंचमी. थोडा लेटच व्हिडिओ पोस्ट आहे, कारण की बरं नसल्यामुळे व्हिडिओ काही एडिटिंग झालेले नाही आहे. तर लवकरच रिकवर होऊन व्हिडिओ पोस्टिंग करायसाठी घेतलेला. तर नागपंचमीच्या दिवशी आम्ही जात होतो शंकराच्या पिंडीच्या इथं दूध वगैरे व्हायला, त्यांची पूजा करण्यासाठी. तर जाता जाता विचार केला की व्हिडिओज करावा, देवाचं दर्शन देखील आपल्या सबस्क्राईब लोकांना होईल, तर फॅमिली मेंबरला होईलच. मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. गर्दी नसल्यामुळे खूप बरं वाटलं, पटापट दर्शन झालं, व्यवस्थित असं दर्शन करून घेतलं. मंदिरात जाताच तिथं ऑलरेडी मंदिरामध्ये पूजा चालू होती, गर्दी असल्यामुळे थोडा वेळ थांबलो. तर बघू शकता की शंकराच्या पिंडीची, नागदेवतेची अशी पूजा चाललेली. दूध वगैरे वाहून, दूध, लाह्या, वेळीची जी पानं असतात बेलाची, त्याची पूजा चालू होती.
हा, मी राहते, तुम्ही हात जोडा, हात जोडा.
ही पूजा करून झाल्याच्या नंतर बाजूला आपले स्वामी समर्थ महाराज यांचं दर्शन देखील झालं. ज्या मंदिरात मी जाते तिथं सर्व देवतांचं दर्शन होतंच आणि माझ्या सबस्क्राईब फॅमिलींना देखील मी ते दर्शन घडवतेच. तर स्वामी महाराज, तुळजाभवानी, विठ्ठल रुक्मिणी, स्वामी महाराजांच्या पादुका अशा सर्वांचे दर्शन झाले.
गुंडू जीजू पकड.
माझा गोंडू देखील त्याचे बाप्पा करत होता. बाजूलाच देवीचं मंदिर देखील होतं, त्यांचं देखील दर्शन करून घेतलं. दूध आणि आई वगैरे. तुम्ही देखील दर्शन करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. असेच ब्लॉग येत राहतील वेगवेगळ्या मंदिरातले स्वामींच्या दर्शनाचे. त्यानंतर त्याच्या बाजूला हे होतं राम लक्ष्मणचं मंदिर, तिथं देखील दर्शन करून घेतलं. अयोध्यामध्ये जे रामाचं मंदिर आहे त्याची देखील प्रतिमा इथं होती. तर असे सगळ्या देवतांचे दर्शन करून घेतलेले, खूप मन प्रसन्न झालेलं त्या दिवशी. तुम्ही देखील दर्शन करा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. छान छान मंदिरातले व्हिडिओ मी व्हिजिट करत राहील, तसे मी व्हिडिओ ह्या चॅनलवरती पोस्ट करण्याचा प्रयत्न देखील करील. इथं नंदी बैल होतं, नंदी बैल आणि कासवाचं. तर बाहेरून अशा प्रकारे हे मंदिर मस्तपैकी दिसत होतं. सगळे देवते इथं होते, हनुमंत, गणपती मन गणपती गणपती बाप्पाचं. तर तुम्ही देखील दर्शन घ्या आणि कमेंट्समध्ये सांगा.